पाटणमध्ये शिवसेनेचे दोन्ही गट आमने सामने, काही काळ तणावपूर्ण परिस्थिती, पोलीस प्रशासनाकडून मोठा फौजफाटा. पाटण येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मोर्चास शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा प्रतिमोर्चा. शिवसेना ठाकरे गटाने पाटण तालुक्यातील निकृष्ट कामाच्या विरोधात आज पाटण पंचायत समिती येथे भव्य मोर्चा काढला. शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता पंचायत समिती येथे शिवसेना ठाकरे गट व शिंदे गट आमने सामने आल्याने काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. दोन्ही गटाच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केला होता, परंतु पोलीस प्रशासनाला न जुमानता दोन्ही गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. शिवसेना ठाकरे गटाचा मोर्चा व शिवसेना शिंदे गटाचा मोर्चा एकत्र आल्यामुळे पोलीस प्रशासनाला दोन्ही मोर्चे अडवताना काही काळ तारांबळ उडाली. शिवसेना ठाकरे गटाचा मोर्चा झेंडा चौक पाटण या ठिकाणी येऊन थांबला. यावेळी पोलीस व शिवसेना ठाकरे गट यांच्यामध्ये वादावादी झाली. यानंतर ठाकरे गटाच्या मोर्चाने लायब्ररी चौकाकडे प्रस्थान केले. त्यानंतर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तर शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक पवित्रा घेत वाटचाल करत होते, परंतु पोलीस प्रशासनाने अडवणूक केल्याने दांडेपूल या ठिकाणी मोर्चा स्थगिती मिळाली व तेथेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दोन्ही मोर्चा काळात पाटण शहरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. दोन्ही मोर्चाच्या दरम्यान काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मुक्तागिरी न्यूजसाठी विद्या मासुर्णेकर, पाटण.